भाईंदर पोलीस स्टेशनमध्ये दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास फिर्यादी बाळकृष्ण अब्दुल हे जात असताना यातील आरोपी त्यांना भेटला आणि त्यांच्याकडे बॅग होती. त्या बॅगमध्ये काही असा त्याला संशय आला असेल तर त्याने त्याला विचारलं, तुझ्याकडे चॉकलेट आहे का? ती बॅग त्याने घेतली आणि ती फक्त चाचपून बघितली आणि ते फिर्यादीला न कळत त्यातले सोन्याची लगड होती तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम, ती काढून घेतली आणि त्याच्या साथीदारासह पळून गेला. त्यानुसार तीनशे शहात्तर ऑब्लिक चोवीस प्रमाणे आपल्याकडे गुन्हा नोंद करण्यात आला. माननीय सी पी सरांच्या मार्गदर्शनाखाली आमची डीबीची टीम यांनी अथक परिश्रम करून संपूर्ण परिसराचे C C T V footage, त्याचं विश्लेषण आणि सी डी आरचं विश्लेषण करून यातील जो मुख्य आरोपी आहे सुनील निंबा पाटील, छप्पन वर्ष, आदर्श नगर, वर्तकनगर, जिल्हा ठाणे, याला अटक केलं. सदर आरोपी फरार होता. त्याचं मूळ गाव जे आहे भडगाव, जिल्हा जळगाव, या ठिकाणाहून त्याला अटक करण्यात आलेली आहे. त्याच्यासोबत त्याचा दुसरा साथीदार होता रामानंद छोटेलाल यादव, हा पण पोलीस खबरी म्हणून काम करतो, तर त्यालाही अटक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्याकडनं तीनशे ग्रॅमची सोन्याची लगड आतापर्यंत आपण रिकव्हर केलेली आहे. आरोपीचा पी सी मिळालेला आहे आणि अजून फर्दर इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे.
सर, आरोपीची पार्श्वभूमी काय? यांचा पण पुढे पुढे पण काय गुन्हे दाखल आहे का?
आरोपीची पार्श्वभूमी, आरोपीला याच प्रकारचे गुन्हे करण्याची सवय आहे. त्याच्यावर जवळपास पाच गुन्हे दाखल आहे, तीन नवघर पोलीस स्टेशनला दाखल आहे आणि दोन ठाणे जिल्ह्यामध्ये दाखल आहे. आरोपीची मोडस या प्रकारचे आहे. तो कुठेही एखादा व्यक्ती दिसला की ज्याच्याकडे पैसे असू शकतात, सोनं असू शकतं, असा संशय आला की त्याला हेरून त्याला एकतर बतावणी करणार की मी पोलीस आहे, समोर नाकाबंदी चालू आहे, तर तुझे काही किमती वस्तू असेल तर मला सांगा, किंवा नोटा असेल तर मी मोजून देतो, किंवा तुझ्याकडे काही वस्तू आहे का, तंबाखू आहे का, चॉकलेट आहे का, अशा प्रकारची मागणी करून त्याची नजर चुकून त्याच्या बॅगमधनं वस्तू काढून घेणं, पैसे काढून घेणं, सोनं काढून घेणं, अशा प्रकारची त्याची मोडस आहे.
या घटनेमध्ये पोलिसांना या आरोपीला अटक करण्याचं कसं यश प्राप्त झालं?
या याच्यामध्ये अगोदर आपल्याला सीसीटीव्हीच्या आधारे खबरीला पण पकडलेलं होतं. त्याच्याकडनं डिटेल माहिती जी आहे, दुसरा आरोपी जो आहे तो फरार होता, त्याच्याबद्दल घेण्यात आली आणि मग त्याच्यावर पाळत ठेवून त्याच्या मूळ गावाहून त्याला आपण अटक केलेली आहे. माझी सर्व खास करून ज्येष्ठ नागरिक आणि इतर नागरिकांना पण विनंती आहे, जे खास करून बँकेमध्ये जातात किंवा सोनाराकडे काम करतात, तर बऱ्याच वेळा ज्येष्ठ नागरिकांना अशा प्रकारे फसवलं जातं की समोर मी पोलीस आहे, नाकाबंदी चालू आहे आमच्याकडे, तुमच्याकडे काही चोरीची वस्तू आहे का, किमती वस्तू आहे का, किंवा समोर चेकिंग चालू आहे तर मी तुमची वस्तू हे करून देतो, आणि असं बोलून हातचलाखीने ती वस्तू जी आहे ती गायब केली जाते, चोरली जाते. आणि बऱ्याच वेळा म्हणजे अशा टोळ्या असतात, त्या ज्येष्ठ नागरिकांनाच हेरत असतात किंवा तुमचे पैसे मोजून देतो, ए टी एममधनं पैसे काढून देतो, अशी बतावणी करून नागरिकांना फसवलं जातं. तरी कृपया असं कोणी असेल आणि सिव्हिल ड्रेसमध्ये असेल, पोलीस सांगत असेल तर आपण त्यांना विचारा, तुम्ही पोलीस असेल तर I card दाखवा.